नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळचा नाश्ता असो वा संध्याकाळची छोटीशी भूक, जे की आपल्याला थोडंसं हलकं फुलकं काहीतरी खायचं असतं आहे, अशा वेळेस पंधरा ते वीस मिनटात तयार होईल इन्स्टंट बेसन ढोकळा. याची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. नवशिके पण सहज शिकून जातील आणि माझ्या प्रमाणाप्रमाणे केलं तर तुमचा ढोकळा अजिबात बिघडणार नाही. यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतली आहे. आता मी ढोकळ्याचं पीठ हे दीड वाटी एवढं घेणार आहे. आता एक वाटी पीठ इथं सुरुवातीला मी घेत आहे. आता पीठ वाटीनं मोजून घ्यायचं म्हणलं तर एकदम दाबून दाबून असं आपल्याला भरायचं नाही. पीठ वाटीमध्ये भरल्यानंतर हलक्या हातानं थोडंसं त्याला दाबायचं आणि नंतर थोडंसं त्याच्यावर परत पीठ घालायचं आणि परत चाकूच्या साहाय्यानं एकदम सरळ रेषेमध्ये उरलेलं सगळंच पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आता हे एक वाटी पीठ झालेलं आहे मोजायचं. आता हे अर्ध वाटी पीठ पण मी इथं घेतलेली आहे. आता या पिठामध्येच आपल्याला दोन चमचे साखर, अर्धा चमचा मीठ जे की चवीनुसार, आणि त्याचबरोबर दोन चमचे लिंबाचा रस आणि किंचित असं हळद आपल्याला घालायचं आहे. आता लिंबूच्या रसवरच मी हळद हे घालत नाही आहे, एक साईडला ते हळद घातलेली आहे. आणि ज्या वाटीनं आपण बेसन मोजून घेतलेलं आहे त्या वाटीनंच आपल्याला पाणी पण एक वाटी असं मोजून घ्यायचं आहे. आता इथं मी एक वाटीला थोडंसं पाणी ठेवून सगळंच मिक्सरच्या भांड्यात पाणी घातलेली आहे आणि ते वाटून घेतलेली आहे. आता आपण पाहू शकता, आता मला सगळंच एक वाटी पाणी लागणार आहे, म्हणून मी हे उरलेलं पण सगळं पाणी ह्याच्यामध्ये घालून परत एकदा हे व्यवस्थित असं मिक्सर फिरून घेणार आहे. पाच मिनिटापर्यंत व्यवस्थित मिक्सर फिरून घेतल्यानंतर आपण इथं पाहू शकता ढोकळ्यासाठी एकदम करेक्ट असं मिश्रण इथं तयार झालेलं आहे. ढोकळ्याचं पीठ हे एकदम घट्ट न ठेवता इथं दाखवल्याप्रमाणे सैलसर असं असावं आणि शिवाय मिक्सरमध्ये फिरवल्यानं याच्यामध्ये कोणतेही गाठी गुठल्या असे झालेले नाहीत. आता हे सगळंच पीठ मी एका बाउलमध्ये काढत आहे. मिक्सरच्या भांड्यामधलं सगळंच पीठ बाउलमध्ये काढून झाल्यानंतर इथं परत मी याला चमच्याच्या साहाय्यानं गोल गोल फिरवत आहे आणि परत तुम्हाला दाखवत आहे. ढोकळा करण्यासाठी एकदम परफेक्ट असं पीठ इथं तयार झालेलं आहे. आता या पिठावर एक प्लेट झाकून मी दहा मिनिटासाठी रेस्टवर याला ठेवणार आहे. आता आपण पाहू शकता, ढोकळा शिजवण्यासाठी गॅसवर मी एक मोठं भांडं ठेवली आहे आणि त्या भांड्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. जर स्टँड नसेल तर तुम्ही एक वाटी पालथं घालून ठेवू शकता. आणि हे स्टँड बुडेल एवढंच पाणी मी इथं भांड्यामध्ये घालून त्याच्यावर एक वाफ न जाईल अशा प्रकारे प्लेट इथं झाकलेली आहे आणि गॅस बारीक फ्लेमवर चालूच आहे. आता पाणी गरम होईपर्यंत इथं एक सपाट बुडाचं मी भांडं घेतली आहे. आता आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये आपण इथं सपाट बुडाचं भांडं घेऊ शकता.
आता मी हे केकचं टीन इथं घेतलेले आहे आणि त्याला व्यवस्थित तेल असं लावून घेतलेली आहे. आता पाहू शकता दहा मिनिट झाल्यानंतर हे पीठ मी उघडून पाहते. हे पीठ मला किंचित फुगलेलं असं दिसत आहे. आता ह्या पिठामध्ये मी दोन चमचे तेल घालत आहे, जेणेकरून ढोकळा खाताना घशामध्ये हे अडकणार नाही. आता तेल घातल्यानंतर ह्या पिठाला आणखीन पाच मिनिट आपण चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. पीठ फेटून झाल्यानंतर इथं मी एक पॅकेट इनो घालत आहे आणि इनो ॲक्टिव्ह व्हावं याच्यासाठी किंचित एक टीस्पून एवढंच पाणी आपल्याला त्याच्यावर घालायचं आहे. आणि जसं इनो हे ॲक्टिव्ह होईल तसं एकदम फटाफट फास्ट असं हे पीठ आपल्याला एकजीव असं फेटून घ्यायचं आहे. आता इनो पिठामध्ये घातल्यानंतर एक मिनिट पण टाईम वेस्ट न करता पुढची प्रोसिजर आपल्याला एकदम फास्ट असं करायचं आहे. आता इनो हे व्यवस्थित पिठामध्ये मिक्स आपल्याला करायचं आहे आणि त्याच्यासाठी गरा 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 असं व्यवस्थित आपल्याला हे पीठ फिरून घ्यायचं आहे. आणि पटकन जे आपण भांड्याला तेल लावून ठेवलं होतं त्या भांड्यामध्ये सगळंच पीठ आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे. जोपर्यंत इनो ॲक्टिव्ह आहे तोपर्यंत आपल्याला पटापट हे काम करून घ्यायचं आहे. जर याचे बबल्स थांबले तर ढोकळा आपला अजिबात फुगणार नाही. आता पहा, सगळं पीठ ओतून घेतल्यानंतर त्याला टॅप टॅप करून इथं मी भांडं जे ठेवले होते ते पाणी पण आता मस्त असं उकळलेलं आहे. त्याच्यात हे भांडं ठेवायचं, त्या भांड्यावर एक छोटं प्लेट झाकायचं आणि त्याच्यानंतर पूर्ण भांड्यावर हे मोठं प्लेट आपल्याला झाकायचं आहे. मग पंधरा मिनिट झाल्यानंतर इथं आपण पाहू शकता हळू आणि सावकाश असं आपल्याला याच्यावरची प्लेट हे काढून घ्यायचं आहे. चमचा किंवा टूथपिकच्या साहाय्यानं आपण हे पीठ चेक करायचं आहे. इथं टूथपिक हे स्वच्छ निघाली आहे म्हणजे ढोकळा आपला हे झालेलाच आहे. आता एक सांडशीच्या साहाय्यानं मी ह्या ढोकळ्याला भांड्याच्या बाहेर काढते. नेहमी उकळत्या पाण्यातच ढोकळा हे शिजवायला ठेवावे, थंड पाण्यात ठेवू नये. ढोकळा थंड होईपर्यंत आपण त्यावर घालायच्या फोडणीची तयारी करू. आता एका भांड्यामध्ये अर्ध पळी मी तेल घातले आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि तीळ हे सगळं मिक्स असलेलं एक चमचा असं ह्या तेलामध्ये घालत आहे. आणि जिरे मोहरी हे लाल झाल्यानंतर त्या तेलामध्ये आपल्याला कढीपाला घालायचा आहे व तसंच दोन मिरच्या मी उभे कट केलेली आहे आणि ते पण ह्या भांड्यामध्येच मी घालत आहे. आता हे सगळं दोन मिनटापर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि दोन मिनिट परतणं झाल्यानंतर याच्यामध्ये मी एक वाटी पाणी एवढं इथं घालणार आहे. आता आपण पाहू शकता या फोडणीमध्ये एक वाटी पाणी आणि एक चमचा साखर आपल्याला घालायचं आहे आणि गॅस मोठं करून हे पाणी व्यवस्थित आपल्याला उकळून घ्यायचं आहे. साखर पाण्यामध्ये विरघळली की लगेच आपल्याला गॅस हे बंद करायचं आहे. इथं पाण्याला उकळी आली आहे आणि मी आता गॅस बंद केली आहे. हे एवढं सगळं होईपर्यंत इथं ढोकळा पण हे थंड झाला आहे आणि त्याचे काटा पण हे आपणच सुटलेले आहे. तरी पण चाकूच्या साहाय्याने सगळेच काठा आपल्याला सोडून घ्यायचा आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यावर हे भांडं पालथं मारून थोडंसं थापटून त्याला हे ढोकळा असं भांड्याच्या बाहेर प्लेटमध्ये काढायचं आहे. तर आपण पाहू शकता ढोकळा एकदम जाळीदार आणि स्पॉन्जी, शिवाय वजनाला हलकं असं इथं झालेलं आहे. तर आपण पाहू शकता ढोकळा किती सॉफ्ट इथं झालेला आहे आणि भरपूर जाळीदार ढोकळा इथं तयार झाला आहे. हा ढोकळा कुठेही कच्चा राहिलेला नाही. आता ढोकळा हे थंड झाल्यानंतरच कट करायला घ्या आणि आपल्याला पाहिजे हव्या तशा शेपमध्ये, हव्या तेवढ्या आकाराच्या आणि हवे तसे इथं वड्या पाडून घ्या. आता चाकूच्या साहाय्यानं मी हळूवारपणे ह्या ढोकळ्याला चौकोनी आकारमध्ये कट करत आहे. तुम्ही पण असंच कट करा. आता ढोकळा एकदम मोठा मोठा आकाराचा मला नाही आवडत, त्याच्यासाठी मी मीडियम अशा आकाराचा मी इथं ढोकळा कट करत आहे. मी सांगितलेल्याच प्रमाणात तुम्ही प्रमाण घेऊन ढोकळा करा, तुमचा ढोकळा अजिबात बिघडणार नाही. आता ढोकळा करायचा म्हणलं की अजिबात भ्यायचं कारण नाही. छोट्याशा भुकेसाठी कधी पण करून खा खमंग ढोकळा. आता या ढोकळ्याला मी एका प्लेटमध्ये काढते आणि आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि शिवाय याचं फोडणी पण पूर्णपणे थंड झाली आहे. जेव्हा तुम्हाला ढोकळा खायचा असतंय त्यावेळेसच ढोकळ्यावर फोडणी टाका आणि मग ते लगेच खायला घ्या, अगोदरच घालून ठेवू नका. आता व्यवस्थित असं सगळे ढोकळे भिजतील असं मी हे फोडणी त्याच्यावर घातली आहे आणि शिवाय थोडं लाल मिरची पण घालत आहे. आता एवढं घातले तरच ढोकळा एकदम छान दिसत आहे आणि मला राहवत पण नाही आहे, त्याच्यासाठी हा एक पीस मी खाऊनच बघते. आ हा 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 ढोकळा एकदमच टेस्टी झालेला आहे. आता एवढं झाल्यानंतर याच्यावर आता मी कोथिंबीर पण घालत आहे. मग काय मंडळी, येताना ढोकळा खायला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.